नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेच्या पुढच्या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे की तनया आकाशला घरी थांबण्यासाठी फोर्स करत असते. तेव्हा घरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम असल्यामुळे तनया आकाशला म्हणते की आकाश दादा, तुझी काही हरकत नसेल तर तू आज घरीच थांब ना, तेवढीच आम्हाला हेल्प होईल. आकाश हे ऐकताच म्हणतो की अगं तनया, हे कसं चालेल, पण ऑफिसमध्ये किती काम आहे मला. घरातले सगळे तिथे जमलेले असतात. सगळ्यांसमोर तनया आकाशला म्हणते की हो, किती काम आहे ते आम्हालाही माहिती आहे, तसंही तुला ऑफिसमध्ये कुठे काय काम असतं. हे ऐकताच आकाशचा चेहरा पडतो. वसुंधरा तिला सडेतोड उत्तर देणार असते. तिथे माधवरावसुद्धा तनयाकडे खूप रागाने बघत असतात. जयश्रीला हे तनयाच्या तोंडून ऐकून खूप मोठा धक्का बसलेला असतो की ती आकाशला अशी कशी म्हणू शकते. आता वसू यावर काय उत्तर देते हे पाहणं त्याहून इंटरेस्टिंग राहणार आहे. आणि आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे की जी मुलगी आलेली असते आलिशा, ती तनयाची मैत्रीण असते. पूर्ण घराचा मेकओव्हर करण्यासाठी तिने तिला नेमलेलं असतं. ती ब्लूम कंपनीची खूप मोठी इव्हेंट मॅनेजर असते. तिने अख्खा घराला इव्हेंट असा ठरवलेलं असतं. तेव्हा वसू म्हणते की तनया आणि आई, तुम्हाला राग येणार नसेल तर एक सजेशन देऊ का? आपल्या घरी इव्हेंट जास्त आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम कमी असं वाटतंय. आपल्याला काहीतरी साधेसं हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला साजेल असं काहीतरी केलं पाहिजे. एवढा मोठा काही इव्हेंट करायची गरज नाही आहे. तेव्हा तनया म्हणते की अहो आई, तुम्ही सांगा ना, तुम्ही मला जबाबदारी दिली आहे ना, मग मी करते ना. आणि तुम्ही सांगा मला, उद्या तुमचे फोटो पेपरात येतील तेव्हा तुम्ही छान दिसाल ना. एवढ्या मोठ्या कंपनीची मालकीण आहे म्हटल्यावर तुमचं दिसायला नको. आणि मी फक्त घराचं नाही आई, तुमचासुद्धा मेकओव्हर करणार आहे. जयश्री म्हणते की कसला मेकओव्हर बाई तनया आता? तनया म्हणते की आई, आता तुम्ही फक्त शांत बसायचं आणि आनंद घ्यायचा. म्हणून तिला जबरदस्तीने सोफ्याच्या खुर्चीवर बसवते. Alisha manicure, pedicure, hair spa सगळं करायला घेते. जयश्रीच्या तोंडावर काळा मास्क लावते. तो मास्क तिला कसा तरीच दिसत असतो. सगळेजण हसत असतात. वसू आणि अवनी मात्र या सगळ्याची मज्जा घेत असतात. माधवराव फोनवरून बोलताना खाली येतात. ते जयश्रीकडे बघतात आणि घाबरतात. ते मोठ्याने कालवा करायला चालू करतात. जयश्रीला खूप राग येतो की माधव असा का करतोय, म्हणून वसू आणि अवनी बाहेर पळत येतात. माधवराव म्हणतात की अगं वसू, ही बाई कोण आहे घरात? ह्या आडळीला कशाला घेतलंय घरात? तू पोलिसांना फोन कर. हे ऐकताच वसू आणि अवनी मात्र हसायला लागतात. जयश्री तिथे पडलेलं पेपर असतं ते घेऊन माधवरावांच्या मागे हाणायला लागलेले असते. तेव्हा माधवराव म्हणतात की हे काय करते, लवकर फोन कर, आत्ताच्या आत्ता फोन फिरव असं म्हणत असतात. जयश्री म्हणते की अहो मी आहे जयश्री, तुम्ही मला ओळखलं नाहीत. तेव्हा माधवराव म्हणतात की अगं तू आहेस वे, पण तुला हे सगळं करायची काय गरज आहे? जयश्री म्हणते की आजपर्यंत माझी एवढी कोणीच सेवा केली नव्हती आणि मी एवढं कधी तयारसुद्धा झाले नव्हते, मग आता भेटतंय तर मी नाही करायचंय का? माधवराव म्हणतात की अगं जयश्री, वय तरी बघत जा करताना. जयश्री तोंड वाकडं करते आणि त्यांना इथून जायला सांगते. वसू आणि अवनी समजवतात आणि माधवरावांना किचनमध्ये घेऊन जातात.
जयश्री म्हणते की हे यांना असलं माझं बघवतच नाही, जरा काही मी आनंदी झाले तर यांची ही नाटकं नेहमीचीच चालू. माधवराव वसू आणि अवनीला म्हणतात की बघितलंस काय जयश्रीचं लहान मुलांसारखं चालू आहे. तेव्हा वसू म्हणते की अहो बाबा ठीक आहे ना, त्यांना आनंद वाटत असेल ह्या गोष्टीने तर करायला काय हरकत आहे. आणि तुम्ही सांगा मला, आनंद बघण्यासाठी काही वयाचं बंधन असतं का? उलट त्यांना ज्या गोष्टीने खुशी होते त्यात आपली खुशी नाही का? तेव्हा माधवराव म्हणतात की अगं वसुंधरा मान्य आहे तुझं मला, पण आता हे काय वय आहे का सांग? तू आणि अवनी असती तर मग गोष्ट वेगळी होती, आता ते तुमचं वय आहे, पण हिचं काय लहान मुलांसारखं. वसू म्हणते की असू द्या बाबा, त्यांना आनंद भेटतोय तर ती गोष्ट करू द्या, आणि त्यांनी आत्ता हौस नाही करायची तर कधी करायची, असं म्हणून ते माधवरावांना समजावत असतात. माधवराव शांत बसतात. इकडे जयश्रीला काळा मास्क लावलेला असतो. तनया म्हणते की आई तुम्ही डोळे बंद करा, मी तुमच्या डोळ्यावर काकडी ठेवते. जयश्री लगेच डोळे बंद करते. तनया डोळ्यावर काकडी ठेवते आणि फोटो काढून विशाखाला पाठवते. तनया हसत बसलेली असते. विशाखा फोटो बघितला की लगेच तनयाला फोन करते. तनया म्हणते की बघितलंस कार्टून? तेव्हा विशाखा खूप मोठ्या मोठ्याने हसायला लागते. तनया म्हणते की मॉम तुला काय सांगू, मला किती हसायला येतं यांच्यावर. विशाखा म्हणते की अगं जयश्री अशीच आहे, आधीही आम्ही सगळ्या मैत्रिणी तिच्या अशा कारनाम्यांमुळे आम्ही खूप हसायचो तिला, पण जाऊ दे तनया, तुझ्या लक्षात ठेव हे सगळं ठीक आहे, पण मी जे तुला म्हटलंय तेवढं पैशाचं तेवढं तू मॅनेज कर. तनया म्हणते की अगं हो मॉम, त्यासाठी तर हा सगळा खटाटोप करते. तूच सांग मला, आता उद्या सगळेजण हळदी कुंकवाला घरात असतील तेव्हा फक्त अखिल ऑफिसमध्ये असेल, त्याला फक्त मॅनेज करायचं राहिले, बाकी काही अवघड नाही आहे. हे ऐकताच विशाखा म्हणते की अगं नवऱ्यांना मॅनेज करणं असंही काही अवघड नसतं, मी सांगते तसं तू कर. हे म्हणून विशाखा तनयाला प्लॅन सांगायला लागते. वसू मात्र लपून व तनयाचं बोलणं ऐकत असते. तनयाचं बोलणं ऐकताच वसूला डाऊट येतो की नक्कीच काहीतरी गडबड आहे, काहीतरी गडबड असल्याशिवाय तनया आईंना एवढा मस्का लावणार नाही. पण काही झालं तनया तरी लक्षात ठेव, मी तुझा डाव कधी सक्सेसफुल होऊ देणार नाही, असं म्हणून वसू बसलेली असते. इकडे सगळं चालू असताना वसूला आपल्या आईची आठवण येते म्हणून ती रूममध्ये जाऊन आईला फोन करते. आई खूप दिवसांनी वसूचा फोन आला म्हणून खुशाली विचारत असते. खुशाली विचारून झाल्यानंतर ती म्हणते की वसू बाळा सगळं ठीक आहे ना गं तिकडे? तेव्हा वसू म्हणते की हो आई, खरं तर गुरुमा आल्या होत्या, त्या आल्यानंतर खूप काही झालं, पण त्यांनी मला जाताना खूप आशीर्वाद दिला. तेव्हा ती म्हणते की अगं तुझ्यासारख्या सुनेची खूप गरज आहे त्या घराला. हे ऐकताच वसू म्हणते की हो, गुरुमा खरंच खूप चांगल्या होत्या, त्यांची सेवा करायचा आनंद मिळाला हेच माझं काय असेल ते पुण्य, असं म्हणून ते सांगत असते. त्या दोघीसुद्धा फोनवर बोलून फोन ठेवतात. वसूच्या मनात मात्र तनयाबद्दल संशय जागा झालेला असतो. आता पुढे काय होतं हे पाहणं त्याहून इंटरेस्टिंग राहणार आहे. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.